आहे, सरकारचं पण काम आहे की ती वेळ याच्यानंतर यायला नको पाहिजे आणि आमच्यावर पण ही वेळ नको यायला पाहिजे की आम्ही इथे पुन्हा बसूया, लोकांना बोलूया ना आंदोलन करूया. नाहीतर आमचं आंदोलन यानंतरचं काही विचार करून घ्या. मित्र हो, आमची एकमेव मागणी आहे, नागपूर शहरामध्ये असं एकही स्थळ नाही ज्याच्यातनं महाराष्ट्रातले पर्यटक, भारतातले पर्यटक किंवा जगभरातले पर्यटक तुम्ही खेचू शकता. आहे का? म्हणजे माझं म्हणणं खोटं असेल तर तुम्हाला विचारतो, आहे का? परंतु दीक्षाभूमी असं एक स्थळ आहे, अशी क्रांतीभूमी आहे की जगभरातले बौद्ध त्याच्याकडे आकर्षित होतात. महाराष्ट्रातले पर्यटक दीक्षाभूमीला नागपूरला आल्यानंतर बघायला येतात. माझ्या माहितीप्रमाणे जगातलं सर्वात मोठं खुलं घुमट स्तूप दीक्षाभूमी आहे. हे बघायला जगभरातले आर्किटेक्चर लोक येतात. मग अशा स्थळाला ज्याला तुम्ही अदर्जाचं पर्यटन स्थळ म्हणता, त्याच्या विकास कामासाठी जर तुम्हाला 14-15 एकर जमीन अशी द्यावी लागली जी पडीत आहे, ज्याच्यातून तुम्ही कुठला सोर्स इन्कम तर आणत नाही आहात, तर ते बिघडते कुठं? त्यातनं जर तुम्ही ती जमीन दिली, त्यातनं तुम्ही एक चांगल्या दर्जाचे इथे पर्यटन स्थळ निर्माण केलं, तर त्याचा डायरेक्ट इनडायरेक्ट नागपूरच्या म्युनिसिपल कॉर्पोरेशनला फायदा होईल. कोणता कोणता फायदा होईल मला एक माहिती आहे का? धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या वेळेस, दसऱ्याच्या वेळेस नागपुरातले संपूर्ण हॉटेल, रद्दीतलं रद्दी हॉटेल, लॉज बुक असते, रूम मिळत नाही. गव्हर्नमेंटचे जे काही गेस्ट हाऊस आहेत जिथे कधी लोक जात नाही, यांचे कर्मचारी जात नाही, असे सुद्धा गेस्ट हाऊस बुक असतात. तर दीक्षाभूमीला धम्मचक्र प्रवर्तन दिनाच्या निमित्ताने, महोत्सवाच्या निमित्ताने 3 दिवसांनी जर इतका मोठा उलाढाल होऊ शकते, तर दीक्षाभूमी जर जग व्याख्यात बनवली, अमृतसरच्या स्वर्ण मंदिरासारखी बनवली, ताजमहल सारखी बनवली, आता बनलेल्या विजयवाड्याच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासारखी जर बनवली, तर त्याचा फायदा इथल्या ट्रान्सपोर्टला होणार नाही का? इथल्या दुकानदारांना होणार नाही का? इथल्या हॉटेल व्यावसायिकांना होणार नाही का? गव्हर्नमेंटचं जे ट्रान्सपोर्ट आहे ते सुद्धा बौद्धांमुळे चालतं. आमच्या मनसरला लोक जातात, आमच्या नागार्जुन टेकडीला लोक जातात, आमच्या बोर धरणला लोक जातात, आमच्या ड्रॅगन पॅलेसला लोक जातात.
मग या सर्व प्रकारचा फायदा कोणाला होणार आहे? नागपूर महानगरपालिका आणि महाराष्ट्र सरकारला होणार. सरकारने थोडं डोकं जाग्यावर आणावं आणि त्यांनी निर्णय घेतला पाहिजे. निर्णय घेणारे व्यक्ती या दीक्षाभूमीच्या बाजूचे आहेत, चड्डीमध्ये ते खेळलेले आहेत, त्यांना दीक्षाभूमी काय आहे आणि दीक्षाभूमीचे महत्व काय आहे ते चांगल्याने माहिती आहे. त्यांनी हा निर्णय घेतला पाहिजे. आणि आमची साधी मागणी आहे, काही खूप मोठी मागणी नाही आहे. आम्हाला बाकी संदर्भात काही घेणे देणे नाही. स्मारक समिती सुद्धा या संदर्भात पॉझिटिव्ह आहे. आमचं म्हणणं आहे की सीआरसीची जमीन त्वरित द्यावं आणि विकास कार्य करण्यात यावं. आमची डिमांड आहे विजयवाड्याच्या परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यासाठी दीक्षाभूमीचा विकास करण्यात यावा. या विकास कार्याच्या सोबत आमच्या समितीने, आम्ही सर्व लोकांनी, म्हणजे आपण सर्वांनी एक ठरवलेली गोष्ट आहे महत्वाची. दीक्षाभूमीच्या आजूबाजूला चौभोवताल आम्हाला कुठलीही कॉन्क्रीटची बिल्डिंग नकोय, कुठला हॉल नकोय, आम्हाला खुली जमीन पाहिजे, तिथे गार्डनिंग पाहिजे, तिथे लाइटिंग पाहिजे, तिथे फाउंटेनिंग पाहिजे. बाबासाहेबांनी इतका 60 वर्षाचा कार्यकाल समाजासाठी दिलेला आहे. त्यांनी चळवळ राबवली, त्या चळवळीतले बाबासाहेबांचे अनेक क्रांतिकारी आंदोलन आहेत, पैलू आहेत. त्या पैलूचे छोटे छोटे आर्ट्स तयार करून या परिसरामध्ये कसं सुशोभीकरण करता येईल, बाबासाहेबांची चळवळ कशी जिवंत करता येईल, या संदर्भाने आम्ही शासनाला म्हणतो की ही जमीन चारी भोवतालनी फक्त आणि फक्त गार्डनिंग, फाउंटिंग, लाइटिंग आणि बाबासाहेबांच्या बुद्धाच्या जीवनाशी संबंधित असलेल्या क्षणाचे चलचित्र निर्माण करणारी, देखावे निर्माण करणारी परिसर असावा. याचबरोबर आमचा एक महत्वाचा विषय आहे, त्याही वेळेस आम्ही विरोध करताना बोललो होतो, जगातलं सर्वात मोठं पुस्तक प्रदर्शन विक्री केंद्र या जमिनीवर होतं, ते आम्हाला जशाच्या तसं पाहिजे. बाबासाहेब आणि बुद्ध म्हणतात की पुस्तक वाचल्याने माणसाची प्रगती होत असते, परिवर्तन होत असते आणि या परिवर्तनाचे पाईक आम्ही आहोत, म्हणून आम्हाला ते पुस्तक प्रदर्शन इथेच पाहिजे.
आता ही सर्व भूमिका आम्ही मांडलेली आहे. यानंतर आमची काही प्लॅनिंग ठरलेली आहे की आम्ही काय करणार आहोत, ते काही आम्ही डिस्क्लोज करत नाही, ते आम्ही ठरलेलं आहे. ज्या कोणाला माहिती पाहिजे ते आम्ही त्यांना देऊया. आमच्या पुन्हा बैठक होणार आहे.
साला दोघले पण झाले.
परंतु मी आपल्याला आजच्या आंदोलनाची भूमिका सांगितलेली आहे. दीक्षाभूमीच्या विकासात एक महत्वाचं की ब्लू प्रिंट आम्ही काढलेली आहे, ती सुद्धा तुम्हाला देणार. एक प्रोजेक्ट आम्ही तयार करतोय, तो सुद्धा आज आम्हाला द्यायचा होता, परंतु आर्किटेक्चरच्या थोड्या व्यस्त कारणामुळे तो होऊ शकलेला नाही. लवकरात लवकर तो आम्ही आणणार आहोत, जनतेपुढे मांडणार आहोत. तर या सर्व संदर्भाने आज काही मान्यवर लोक आपल्याला या कार्यक्रमाला आलेले आहेत. मी त्यांना विनंती करतो की अगदी 5 मिनिटामध्ये आपल्याला संपवायचा पण आहे आणि यानंतर.